उन्हाळा सुरू झाला की मसाला ताक किंवा lassi चे सेवन जास्तीत जास्त लोक करतात, कारण याने त्यांना थंड वाटतं. तापत्या उन्हात या गोष्टी शरीराला आराम देतात. दह्यापासून तयार या दोन्ही टेस्टी ड्रिंकचे आरोग्यालाही अनेक फायदे होतात. पण जेव्हा या दोनपैकी एकाच्या निवडीचे प्रश्न येतो तेव्हा लोक कन्फ्यूज होतात. पण अशा वेळी आम्ही तुम्हाला या दोन्ही फायदे सांगणार आहोत, त्यानंतर निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपला मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. डायजेशन आणि इम्युनिटीसाठी चांगली ताक. भारताच्या वेगवेगळ्या भागात ताक जेवणातील महत्त्वाचा भाग मानलं जातं. दह्यात भरपूर पाणी, काळं मीठ, जिरापूड, पुदिना टाकून मसाला ताक बनवलं जातं, जे पिऊन तुम्हाला फ्रेश वाटतं. या ड्रिंकने उन्हाळ्यात शरीराचे तापमान योग्य राहतं, त्यासोबतच याने डायजेशन चांगलं राहतं आणि इम्युनिटी बूस्ट होते. तर पहिलं आहे पचनतंत्र सुधारतं. ताकामध्ये भरपूर प्रमाणात प्रोबायोटिक्स असतात, जे पचनतंत्रासाठी हेल्दी बॅक्टेरिया आहेत. याने पचन चांगलं होतं, तुम्हाला बद्धकोष्ठतेपासूनही आराम मिळतो. सोबतच ब्लोटिंग, गॅस, ऍसिडिटी यांसारख्या समस्याही दूर होतात. दुसरं, शरीर हायड्रेट राहतं. उन्हाळ्यात शरीराला पाण्याची जास्त गरज असते. ताकामध्ये भरपूर पाणी असतं, जे शरीराची पाण्याची गरज भागवतं. पाण्यासोबतच यात इलेक्ट्रोलाइट्सही असतात, जे शरीराचं डिहायड्रेशन पासून बचाव करतात. तिसरं, वजन कमी करतं. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर ताकाचं सेवन केलं पाहिजे, कारण ताकामध्ये कॅलरी आणि फॅट कमी असतं, जे वजन कमी करण्यासाठी चांगलं मानलं जातं. तसेच याने भूक कमी होते आणि मेटाबॉलिझम मजबूत करण्यास मदत करतं. चौथं आहे इम्युनिटी वाढवते. ताकामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि विटामिन भरपूर असतात, जे इम्युनिटी सिस्टम मजबूत करण्यास मदत करतात. याने शरीराला इन्फेक्शन सोबत लढण्याची शक्ती मिळते. ताकामध्ये पोटॅशियम असतं, जे ब्लड प्रेशर कंट्रोल करतं. तसेच याने बॅड कोलेस्ट्रॉल लेवलही कमी होतो. आता बघूया lassi बद्दल. लस्सीमधूनही मिळतं पोषण. सामान्यपणे lassi घट्ट दह्यात साखर टाकून तयार केली जाते. lassi केवळ टेस्टी नसते, तर याने पोटाला खूप आराम मिळतो. lassi चे आरोग्याला अनेक फायदे होतात. पहिलं आहे एनर्जी बूस्टर. लस्सीमध्ये भरपूर कार्बोहायड्रेट असतात, जे तुम्हाला एनर्जी देतात. जर तुम्हाला उन्हामुळे थकल्यासारखं वाटत असेल तर lassi पिऊन तुम्हाला एनर्जी मिळेल. दुसरं आहे पोषक तत्व. लस्सीमध्ये जेवढी मलाई असते आणि जेवढी ती गोड असते तेवढंच त्यात पोषक तत्वही असतात.
लस्सीमध्ये कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन आणि प्रोबायोटिक्स इत्यादी भरपूर असतात. यात मिनरल्सही भरपूर असतात. तिसरं, डायजेशनसाठी चांगले. दह्यापासून बनली असल्या कारणाने लस्सीमध्ये प्रोबायोटिक्स असतात, जे गट हेल्थसाठी चांगले असतात. याने तुमचं डायजेशन चांगलं होतं. अपचन, बद्धकोष्ठता, गॅस सारख्या समस्या दूर होतात. ताक आणि लस्सीमधून काय निवडायचे हे तुमच्या हातात आहे. दोन्ही ड्रिंक्स तुम्हाला हायड्रेट ठेवतात आणि शक्ती देतात, पण दोन्हीच्या कॅलरीमध्ये खूप फरक आहे. शंभर ग्राम ताकामध्ये चाळीस कॅलरी असतात, तर शंभर ग्राम लस्सीमध्ये सत्याहत्तर कॅलरी असतात. तर मित्रमैत्रिणी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री फिटनेस या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.